नमस्कार. गिरनार परिक्रमा 2023 मध्ये आलेल्या सर्व भाविकांच्या अनुभवाची शिदोरी घेऊन आज मी पुन्हा आपल्या समोर आली आहे.
जय गिरनारी, परत जय गिरनारी.
भावेश भाई धामेलिया, मैं Gujrat से हूँ और पालीताना मेरा गांव है, वतन है। और ये भूमि पूरी अपनी साधु महात्मा की है और यहाँ सब लोग आते हैं बहुत सारे दूर से। किसी की हेल्प करो, किसी के साथ अच्छा करो और किसी की हेल्प में रहो तो आपको भी गिरनार की भी जो भी है आशीर्वाद आपको मिलेगा, ये मेरा विश्वास है। और आप क्या करो, बूढ़े को सहारा बनो और अच्छे से रहो। जय गिरनारी।
माझं नाव जयश्री घंटोल बऱ्हाटे. आणि कुठे राहणार तुम्ही? मी चाळीसगाव वाघळी आणि इथे ॲज अ पोलीस पाटील म्हणून मी काम करते. आणि हे इथलं जे भक्तिभावाचं वातावरण पाहून खरोखर असं वाटतं दरवेळी यावं आणि परमेश्वराच्या चरणी लीन व्हावं. एवढ्या एक भक्तिभावाने फुललेला खूप मोठा महोत्सवासारखं वाटतंय आणि प्रसन्न वातावरणात इतके भक्त अगदी मनाने श्रद्धेने स्वतःच्या पायांनी चालत येत आहेत आणि त्यांचा उत्साह पाहून आपल्यात एक नवीन चैतन्य स्फूर्त आहे आणि ते पाहून खरोखर भक्तीचा एक सागर उमळला असं वाटतंय आणि खरोखर जय
माझं नाव आहे सुषमा खरात. मी कल्याणवरून आलेली आहे आणि ही माझी सेकंड वारी आहे. जेव्हा मी पहिल्यांदा आले होते ना, त्यावेळेला मला असं वाटलं होतं की मी सेकंड वेळेला येते की नाही येत, पण काय म्हणतात ना, महाराजांनी बोलवलं की माणूस बरोबर चालतो आणि परत फिरतो तिथे यायला. आता ही माझी सेकंड वारी आहे, पण मला खूप आनंद वाटतो ही यात्रा करताना आणि मी नक्कीच पुढच्या वर्षी पुन्हा येईल इथे.
नक्कीच नक्की, पुन्हा पुन्हा भेटू. तुम्हा सर्वांची पहिली
नक्कीच. नाही, माझी सेकंड आहे, पण ह्या माझ्या फ्रेंड्स आहेत.
पहिली आहे.
खूप छान वाटतंय आणि पुढच्या वर्षी नक्की येणार.
जय
जय गिरनारी.
माझं नाव इंदू अरुण महाजन. मी जळगाव.
जळगाव.
हो.
आणि काय आहे?
माझं वय 68.
68 आहे. मला कसं वाटतं?
मला चांगलं वाटतं, कारण की मला चालण्याची सवय आहे. मी नेहमी पंढरपूरच्या वारीला जात असते.
मग तुमच्या समवयस्क लोकांना तुम्ही सांगाल का या म्हणून?
हो, सांगेल मी.
कठीण काही नाही ना?
<laughs> नाही, कठीण मला नाही वाटत.
नक्कीच.
हो, मला वाटतं की दुसऱ्या म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा यावं, पण परमेश्वर मला बोलवेल तर मी नक्कीच येईल.
नक्कीच बोलवणार.
हो.
पुन्हा पुन्हा भेटू आपण.
<laughs> हो हो.
जय गिरनारी.
जय गिरनार.
धांडे, जगन्नाथ धांडे, कल्याणवरून. आतापर्यंतचा अनुभव म्हणजे आम्ही मागच्या वर्षी येऊन गेलो, खूप छान वाटलं. पण प्रकृतीमुळे ह्या वर्षी यायचं नव्हतं, पण महाराजांनी बोलवल्यामुळे मी गिरनारच्या याच्या दरवाजापर्यंत येणार आणि परत जाणार होती, पण महाराजांनी मला आत आणलं. हा, आणि सुरूच झाली यात्रा. तेच करणार, त्यांनी बोलवलं तेच करून घेणार आहे पूर्ण. आम्ही मागच्या वर्षी पूर्ण एका दिवसात परिक्रमा केलेली. सकाळी 4ला निघालो तर संध्याकाळी 7ला जंगलाच्या बाहेर निघालो.
खूप छान, खूप छान. जय गिरनारी.
गिरनार परिक्रमा 2023 मध्ये मला भेटलेल्या या परिक्रमावासियांचे अनुभव मी आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न केला आहे. तसे 17 लाख लोकांनी या परिक्रमेमध्ये भाग घेतला होता, परंतु जेवढे माझ्या संपर्कात आले त्या सर्वांचे मी अनुभव कथन या भागांमध्ये सर्व अनुभव शेअर केलेले आहेत. तर तुम्ही माझ्या या परिक्रमेचे व्हिडिओ पाहिलेत का? एकूण 3 भागांमध्ये मी संपूर्ण गिरनार परिक्रमा आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न केला आहे. नसतील पाहिले तर तुम्ही आजच बघा. लवकरच आपल्या पुढे घेऊन येत आहे Junagadh गिरनार येथील दामोदर कुंड आणि काश्मीरी बापूंचा आश्रम. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.